तुम मुझे खून दो, मैं तुम्हे आझादी दूंगा असा नारा देणारे स्वातंत्र्य लढ्यातले अग्रणी नेते सुभाषचंद्र बोस यांची आज जयंती. आझाद हिंद सेनेचे संस्थापक आणि इंग्रजांच्या राजवटीतून देशाला मुक्त करण्यासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांचे विचार देशातल्या युवा पिढीसाठी नेहमीच प्रेरणादायी ठरतील. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातलं त्यांचं योगदान कायमच प्रत्येक भारतीयाच्या स्मरणात निरंतर राहील.
भारतीय स्वातंत्र्य संग्रामातले अग्रगण्य नेते आणि आझाद हिंद सेनेचे संस्थापक सदस्य नेताजी सुभाषचंद्र बोस. जय हिंदचा नारा देणारे नेताजी, तुम मुझे खून दो मैं तुम्हे आझादी दूंगा असं वचन देणारे नेताजी, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील लढवय्या नेता अशी ओळख असलेल्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी ओडिशामधल्या कटक शहरात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव जानकीनाथ तर आईचं नाव प्रभावती होतं. लहानपणापासूनच त्यांच्यावर देशभक्तीचे संस्कार होते. महाविद्यालयीन काळातही त्यांनी अन्यायाविरुद्ध संप पुकारला होता. सुभाषबाबूंचं महत्त्वाचं योगदान म्हणजे आझाद हिंद सेनेच्या स्थापनेतला त्यांचा सहभाग. दुसरं महायुद्ध सुरू असताना इंग्रजांशी लढण्यासाठी रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. नेताजींनी आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून स्वातंत्र्य लढ्यात मोलाची कामगिरी बजावली. आझाद हिंद सेनेमध्ये त्यांनी स्त्रियांसाठी झांसी की राणी रेजिमेंटही बनवली होती. महात्मा गांधीजींनी नेताजींचा उल्लेख देशभक्तांचा देशभक्त असा केला होता. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी नेताजी सतत झगडत राहिले. प्रखर देशभक्ती, जाज्वल्य राष्ट्राभिमान आणि लढवय्या वृत्तीमुळे त्यांनी ब्रिटिश राजवटीविरुद्ध सातत्यपूर्ण लढा दिला. त्यांच्या जीवनकाळात त्यांना अकरा वेळा कारावास भोगावा लागला, पण ते कधीच डगमगले नाहीत. त्यांच्या या प्रेरक योगदानापुढे आजही सारा देश नतमस्तक होत आहे.